शब्द मन आणि प्रेम. ओके, Shubh Kriya Part आहे 322. Part 321 मध्ये बघितलं होतं आपण Shubh Kriyaची क्यूट मस्ती, क्यूट आर्ग्यू होते आणि मग Kriya जाऊन झोपते आणि इव्हनिंगला उठल्यानंतर आपल्या मम्मासोबत बाहेर फिरून तिकडून रात्रीचं जेवण पार्सल घेऊन येते आणि मग Shubhला थोडं बोलून आपल्या मम्मासोबत बोलत असते. तर त्या विचारतात की Shubhने सर्वांना सांगितलं आहे तुझ्याबद्दल, मीन्स त्याच्या घरी, आणि जर खरंच पुढे जाऊन लग्न नाही झालं तुमचं तर तो काय सांगणार सर्वांना? सो आता पुढे बघू. तर Kriya बोलते की मम्मा प्लीज तू असं भेटायला जायच्या आधीच काहीही निगेटिव्ह बोलू नको आणि भेटायला जायच्या आधीच जर डोक्यात असं काही ठरवून असेल तू तर नक्कीच चांगलं असून पण काही दिसणार नाही तुला, सो त्यापेक्षा नको भेटू, जाऊ दे सोड. तर त्या बोलतात की अगं मी इथे त्याला भेटायला चालली आहे ना, मग असं कसं नको भेटू? तर Kriya बोलते अगं भेटायचंच आहे तर नॉर्मल राहा, लाईक निगेटिव्ह विचार डोक्यात घेऊन जाऊ नको. तर त्या बोलतात की बरं ठीक आहे, काही नाही विचार करत, ओके. Then normal बोलणं होतं असंच आणि मग जेवायला बसतात. तर Kriya आधीच Shubhसाठी बाजूला काढून ठेवते जेवण आणि मग आपल्या मम्मासोबत जेवण झालं की Shubhला मेसेज करून विचारते की तुला भूक लागली आहे की वेळ आहे पुन्हा? तर Shubh बोलतो हो मला वेळ आहे पुन्हा. तर Kriya ठीक आहे बोलते आणि तसंच लॅपटॉप घेऊन रविकाला कॉल करते आणि पूर्ण 1 वीकचा डेटा मागवून घेते आणि तसंच कॉलवर राहा बोलून सर्व विचारत असते. तर हे सर्व चालतं आरामात 30 मिनिट. तर त्यानंतर Kriyaच्या मम्माला झोप यायला लागते. तर त्या बोलतात Kriyaला की तुझं हे काम किती वेळ करणार आहे का तू? तर Kriya सांगते की मम्मा आताच बसले का मी, सो बराच वेळ लागेल मला. तर त्या बोलतात की ठीक आहे मी जाते झोपायला, सो तुझं झालं की तू ये. तर Kriya हो बोलून त्या जाताच Shubhला मेसेज करते की तुला अजून भूक कशी नाही लागली? तर Shubh सांगतो मला चहाची भूक लागली आहे, सो प्लीज चहा घेऊन ये. तर Kriya बोलते हो का, ठीक आहे थांब येते. Then Kriya तसाच लॅपटॉप ठेवून आधी आपल्या मम्माला बघते आणि लाईट्स ऑफ करून तसंच किचनमध्ये जाते आणि Shubhसाठी जेवायचं ताट करून घेऊन जाते. तर Shubh डोअर ओपन करताच जेवण बघतो आणि बोलतो की अगं मी चहा सांगितलं होतं ना, मग हो बोलून जेवण का घेऊन आली? तर Kriya तसंच आत येते आणि Shubh डोअर लॉक करतो. तर Kriya बोलते की वेळ बघ आणि मग चहा सांग मला, कळलं का, ये पटकन जेवण करून घे. तर Shubh बोलतो की माझा खरंच मूड नाही आहे ग, खूप क्रिटिकल काम सुरू आहे. तर Kriya बोलते की ठीक आहे मी भरवते, ये बस इथे. तर Shubh बोलतो आणि मध्येच तिकडे मम्मा उठून हॉलमध्ये गेले तर काय करशील बेटा? हां? तर Kriya बोलते की मम्मा झोपली आहे निवांत, सो तू नको टेन्शन घेऊ.
तर Shubh ठीक आहे बोलतो आणि बसतो क्रियाजवळ. आणि मग क्रिया मस्त Shubh ला जेवण भरवते आणि मग क्रिया आवरून घेऊन किचनमध्ये जाते. सो तसं Shubh पण येतो आणि क्रियाला बॅक हग करत बोलतो की आज मस्त जेवण झालं गं, असं एकदम स्टमक फुल. तर क्रिया बोलते हा मग होणारच, बाहेरचं खायचं असतं कधी कधी, असं छान जेवण होत राहतं. तर Shubh बोलतो नो बेबी, ते बाहेरचं होतं आणि खूप टेस्टी होतं म्हणून नाही झालं माझं जेवण, तर माझ्या क्रियूने भरवलं ना म्हणून झालं. तर क्रिया मस्त ब्लशिंग स्माइल करत बोलते की अच्छा असं आहे का, ओके ओके मग ठीक आहे. Then तसंच काही वेळ बोलतात आणि मग आपापलं काम फिनिश करतात आणि तसंच दोघेही झोपी जातात. फायनली मॉर्निंगला सकाळी 6 वाजता क्रियाची मम्मा उठतात आणि फ्रेश होतात. Then काही वेळाने क्रियाला पण जाग येते आणि तसंच चहा घेऊन गप्पा मारत बाल्कनीत बसलेले असतात. आणि मग सर्व आवरून घेतात, लाईक अंघोळ, पूजापाठ, जेवण बनवणं सर्व झालेलं असतं. सो मग क्रियाची मम्मा फोन बघतात आणि बोलतात की अजून Shubh ने मला ॲड्रेस मेसेज नाही केला गं, भेटायला घाबरून आहे की काय? तर क्रिया बोलते की अगं मम्मा तो अजून झोपूनच असेल, सो तू वेट कर, तो उठल्यानंतर करेल तुला मेसेज. तर त्या बोलतात की मी कशाला वेट करू, थांब मी कॉल करून बघते. तर ते तसंच कॉल करतात आणि Shubh चा फोन नेहमीसारखा सायलेंट असतो आणि Shubh झोपून असतो, तर कॉल रिसीव्ह होत नाही. वाह, म्हणजे क्रियाच्या मम्माचा डाऊट कुठेतरी खरं होत आहे. तर त्या लगेच क्रियाला बोलतात की हा बघ, हा घाबरला खरंच, नाहीतर कॉल रिसीव्ह करून बोलला असता. तर क्रिया बोलते ठीक आहे ग मम्मा, जर घाबरला असेलच तर सोडून देईन मी त्याला. तर क्रियाची मम्मा लगेच फोन बाजूला ठेवून क्रियाचा मस्त लाडप्यार करतात. तर इतक्यात कॉल होतो Shubh चं आणि त्या बघतात आणि शॉक्ड होतात आणि तसंच क्रियाला बघतात. तर क्रिया मस्त हसत बोलते की उचला उचला फोन उचला आधी. तर त्या तसंच रिसीव्ह करून स्पीकरवर टाकतात आणि मग Shubh बोलतो सॉरी मी जस्ट झोपून उठलो आहे आणि तुम्हाला करतो ॲड्रेस मेसेज, सो नेक्स्ट 45 मिनिटमध्ये भेटू आपण तिथे. तर त्या ओके बोलून कॉल कट करतात. हो माय गॉड. <laughs> तर कॉल कट होताच क्रिया मस्त आपल्या मम्माला जवळ घेत अगदी तसंच लाडप्यार करते जसं त्या कॉल यायच्या आधी करत होत्या. तर त्या तसंच क्रियाला बोलतात चल बाजूला भेट होऊ दे ना, मग बघते ना मी त्याला. तर क्रिया बोलते की मला पण तर हेच हवं आहे ना का मम्मा, की तू त्याला भेटावं, बोलावं आणि बाकी पुढचं काय ते बघून घेऊ आपण. तर त्या ठीक आहे बोलून रेडी होत असतात आणि मग Shubh उठतो आणि क्रियाला मेसेज करतो की मला बीएड करायला जायचं आहे, सो मम्माला रूममध्ये घेऊन जा. तर क्रिया मेसेज बघून तसंच आपल्या मम्माला रूममध्ये बिझी करते, डोर वगैरे बंद करत की मम्मा तू काय घालून जाणार आहेस? तर त्या सांगतात की ड्रेस घालूनच जाणार आहे ग. हो. Then क्रिया दाखव ड्रेस बोलून तसंच ड्रेस बघण्यात बिझी असते आणि सतत विचारत असते काही ना काही. आणि मग Shubh तसंच बाहेर चालला जातो. सो मग बियर्डला मस्त शेप वगैरे देऊन येतपर्यंत क्रियाची मम्मा रेडी होऊन असतात. तर Shubh बाहेरच थांबतो पार्किंग एरियामध्ये, पण त्यांना दिसणार नाही असा बसलेला असतो.
आणि क्रियाला मेसेज करतो. तर क्रिया सांगते की मम्मा आता खाली येत आहे, सो कार बाहेर गेली की वर ये. तर Shubh ओके बोलून वेट करत असतो. Then तसंच त्या खाली येऊन कारमध्ये बसून निघतात आणि Shubh तसंच वर जातो. Then Kriya हॉलमध्येच बसलेली असते Shubhचा वेट करत. फायनली. <laughs> तर Shubhला बघताच मस्त अशी क्यूट स्माईल करत बोलते, अगो माझं गुगू बाळ किती ते गोड. आणि मग हा करून लगेच किस करते. तर Shubh बोलतो की काय काय बोलली तू आता? तर क्रिया सांगते गुगू बाळ बोलली. असं अचानक आलं ते तुला बघताच. तर Shubh मिनिंग विचारतो. तर क्रिया सांगते मीन्स माझं असं बेबीसारखं छोटूसं क्यूटूसं असं माझं गुगू बाळ. तर <laughs> Shubh बोलतो छान आहे छान आहे. तर क्रिया बोलते की मी तुला आता असंच बोलणार, like your new name Gugu. तर Shubh बोलतो ओके ठीक आहे बोल, आणि चल मी आता जातो फटाफट आंघोळीला. ओके हां हां जा जा. तर क्रिया ठीक आहे बोलून तसं Shubh जातो आंघोळीला आणि मग Shubhसाठी मस्त ड्रेस काढून ठेवते क्रिया. Then Shubh बाहेर येताच सांगते की हे घालून जा, एकदम हिरो वाटणार माझा Shubh. बाकी बोलण्यात तर तू असंच मम्माला पटवून घेशील. तर Shubh हो का बोलून क्रियाला फॉरवर्डवर किस करून तसंच रेडी होतो फटाफट. आणि मग क्रिया बोलते की यार मम्मा पोचली पण असेल ना Shubh. तर Shubh सांगतो की अजून नाही पोचले ग, कारण ड्रायव्हरला आधीच सांगून ठेवलं होतं मी की पूर्ण सिटी फिरवून फिरवून घेऊन जा त्या कॅफेमध्ये, म्हणजे फिरल्यासारखं पण वाटणार आणि वेट पण करावं नाही लागणार. खरं आहे. <laughs> तर क्रिया बोलते वा, म्हणजे सगळा प्लॅन तू आधीच करून बसतो हो ना. तर Shubh हो बोलून तसंच रेडी होतो आणि मग क्रियाला किस करतो, हग करतो. Then क्रिया मस्त नजर वगैरे काढत बोलते की माझ्या गुगूला कोणाचीही नजर नको लागायला, because आज खूप जास्तच हँडसम दिसत आहे ना. Then Shubh निघतो कॅफेमध्ये जायला आणि क्रियाची मम्मा पोचतात 5 मिनिटने. Shubh पोचतो. तर Shubh तिथे जाऊन कॉल करत त्यांना बघायला लागतो. तर कॉल रिसीव्ह करून फोन कानाला लावताना Shubh बघतो आणि तसंच त्यांच्याकडे जातो आणि त्या पण त्याच मोमेंटला Shubhला बघतात. सो 10 सेकंड नजरानजर होते आणि मग Shubh बोलतो हाय मी Shubh. हो. Then त्या बोलतात हॅलो. Then Shubh बसतो आणि मग वेटर येतो. Then Shubh विचारतो त्यांना की बोला काय खाणार तुम्ही? तर ते सांगतात तसं आणि मग Shubh आपलं सांगतो. Then waiter जाता Shubh बोलतो की फायनली आज भेट झालीच आपली. तर त्या बोलतात की हो भेटावं लागलं क्रियासाठी. आमचं आमच्या मुलींवर खूप किती जास्त प्रेम आहे हे कोणी सांगू शकत नाही आणि त्यांच्या खुशीसाठी जे करता येईल ते आम्ही नक्की करू. तर Shubh बोलतो बरोबर आहे. सो तुम्ही सांगा मग नक्की माझ्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला नकार द्यायला इतकं फोर्स करून आहेत की तुम्ही आजपर्यंत भेटायला पण तयार नव्हते.
तर त्या बोलतात भरपूर गोष्टी आहे, पण त्यातल्या 5 मीन्स आमचं स्टेटस आणि त्यानंतर Kriya बिझनेसमध्ये लुक वाईज किती जास्त ग्रेट आहे, क्यूट आहे, हे मला वेगळं सांगायची गरज नाही. त्यानंतर तिला किती स्थळ आले, कुठले स्थळ आले आणि त्यांचं तुझ्याशी कंपॅरिझन केलं तर तू खूप मागे पडशील. आणि त्यानंतर कास्ट इश्यूचे सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि लास्ट म्हणजे आम्हाला तुझा राग किती वाईट आहे हे माहितीच आहे आणि रागात तुझं बोलणं, वागणं आणि बाहेर फ्रेंड्ससोबत जाऊन फाईट्स अँड ऑल सगळं माहिती आहे. तर Shubh बोलतो की ठीक आहे, आता 5 प्रॉब्लेमवर मी एक्सप्लेनेशन देतो तुम्हाला. तर इतक्यात वेटर येतो आणि फूड सर्व करतो. अच्छा, next part is coming soon guys. Oh my god, काय एक्सप्लेनेशन देणार Shubh. Part 323 मध्ये बघणार आहे आपण या 5 प्रॉब्लेमवर Shubh कसा काय एक्सप्लेन करून आपली बाजू मांडतो आणि त्यानंतर Kriyaची मम्मा इम्प्रेस होतील का होकार द्यायला, की मग पुन्हा प्रॉब्लेम येईल आणि नक्की या भेटीचा नॉर्मल एंड होतो की अतिशय गोड असा होतो आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.